नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वामी सेवेमध्ये असे बरेचसे मंत्र आहेत, बरेचसे स्तोत्र आहेत, बरीचशी सेवा आहे जी अगदी पॉवरफुल, शक्तिशाली, चमत्कारी मानली जाते. प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक अडचणीसाठी, प्रत्येक संकटासाठी एक वेगळी सेवा, एक वेगळा मंत्र स्वामी सेवेत दिलेला आहे. आपल्या प्रश्नानुसार आपल्याला सेवा दिली जाते. तसेच मित्रांनो, असे दोन मंत्र आहे जे पॉवरफुल मंत्र, शक्तिशाली मंत्र मानले जातात. आणि तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, तुमची कोणतीही अडचण असू द्या, तुमचे कोणतेही संकट असू द्या, त्या प्रत्येक अडचणीवर, प्रत्येक प्रश्नावर उत्तर म्हणजे हे दोन मंत्र. या दोन मंत्रांपैकी कोणताही एक मंत्र जरी तुम्ही बोललात तरी सगळे प्रश्न तुमचे संपतील, मार्ग तुम्हाला मिळेल, अडचणी कमी होतील, संकट दूर होतील. आणि दोन्ही मंत्रांचा जप जर तुम्हाला जमत असेल तर नक्की सकाळ संध्याकाळ आपल्या घरात दोन्ही मंत्रांचा जप करावा. वाईट शक्ती, नकारात्मकता, संकट, समस्या, अडचण, गरिबी, दरिद्री आपल्या घरापासून दूर राहते. म्हणून या मंत्रांना पॉवरफुल मंत्र म्हटले गेलेले आहे. आता यातला जो सगळ्यात पॉवरफुल मंत्र, सगळ्यात शक्तिशाली मंत्र आहे तो म्हणजे स्वामी समर्थांनी दिलेला तारक मंत्र. तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. आपल्या घरातली नकारात्मकता, नजरदोष, बाधा, अडचणी किंवा आजारपण आपले दूर करायचे असेल तर एकच मंत्र सांगितला जातो, तो म्हणजे तारक मंत्र. एकतर सकाळी एक वेळेस बोला किंवा संध्याकाळी एक वेळेस बोला किंवा दोन्ही वेळेस तुम्ही बोलू शकतात तारक मंत्र. आणि जो दुसरा स्वामींचा अगदी पॉवरफुल शक्तिशाली मंत्र आहे तो म्हणजे ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा एक माळ जप तुमच्या सर्व अडचणी, सर्व संकट दूर करेल. तर मित्रांनो, हे दोन मंत्र स्वामींचे अगदी शक्तिशाली आणि पॉवरफुल मंत्र मानले जातात, तारक मंत्र आणि श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. Shree Swami Samarth.